नमस्कार मंडळी, तर बाजरीच्या पिठापासून शक्यतो आपण बनवतो तो पदार्थ म्हणजे बाजरीची भाकर. पण बाजरीच्या पिठापासून आपण फक्त बाजरीची भाकरच का बनवायची, तर वेगवेगळे खूप छान असे पदार्थ आपल्याला बाजरीच्या पिठापासून बनवता येतात. तर त्यासाठी मी आजचा हा व्हिडिओ शेअर केलेला आहे आणि या व्हिडिओत मी बाजरीच्या पिठापासून फक्त भाकरीच न बनवता वेगवेगळे असे 5 प्रकार दाखवलेले आहेत. तर व्हिडिओ अगदी छान असा आहे, तुम्ही शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिला पदार्थ बनवू आता आपण. तर त्यासाठी मी इथे आता एक मोठी वाटी घेतली आहे आणि त्यामध्ये 2 वाटी बाजरीचं पीठ टाकून घेतलं आहे. आपण भाकरी बनवण्यासाठी जे पीठ घेतो तेच घ्यायचं आहे. त्यानंतर एक मीडियम आकाराचा कांदाही बारीक कापून टाकून घेतला आहे. एक लहान आकाराचं गाजरही छान किसून तेही टाकून घेतलं आहे. भरपूर अशी कोथिंबीर घेतली आहे आणि एक वाटी भरून मेथीची भाजी निवडून स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यानंतर 1 चमचा लसूण आणि मिरचीचा ठेचा टाकून घेतला आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकता. इथे आता मी 1.5 चमचा सफेद तीळ टाकून घेतली आहे. अर्धा चमचा ओवा हातावर थोड्या क्रश करून टाकायच्या आहेत आणि त्यानंतर अर्धा चमचा जिरं घेतलं आहे आणि इथे आता पाव चमचा हळद टाकून घेतली आहे आणि अगदी 2 चिमूट भरून हिंग टाकला आहे. हिंगामुळे हा पदार्थ खूप छान लागतो. आणि सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि हे सर्व साहित्य आता आपल्याला पाणी न टाकताच आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण भाज्यांचा ओलसरपणा असतो, त्यामध्ये भरपूर पीठ भिजवलं जातं. आणि त्यानंतर लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून छान पीठ भिजवून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या दुसऱ्या भाज्याही टाकू शकतात, तुम्हाला कोबी वगैरे टाकायचं असेल तर. तर इथे आता थोडं थोडं पाणी टाकून अगदी छान असं मी पीठ भिजवून घेतलं आहे. थोडंसं सैलसर ठेवायचं आहे आणि अगदी घाईत तुम्ही कापडावरच पराठे थापा वगैरे असं काही नाही, मी नवीन आयडिया या व्हिडिओत शेअर केली आहे. तर इथे आता मी तव्यावर तेल टाकून घेतलं आहे. तवा अगदी नॉर्मल तापवून घेतला आहे, जास्त कडक नाही तापवलेला. तेल अगदी व्यवस्थित पसरवून घ्यायचं आणि तयार मिश्रणाचा आता एक गोळा घेऊन अशा प्रकारे तव्यावरच थापून घ्यायचा आहे. यामुळे आपल्याला कॉटनचा कपडा शोधा, पोळपाटावर थापून घ्या, हे जे कष्ट आहेत ते कमी होतात. आपण तव्यावरच पराठा थापून घेऊ शकतो. अगदी 1 ते 1.5 मिनिट झाकण ठेवलं आहे. 1 ते 1.5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकतात वरची साईड अगदी छान अशी कोरडी झाली आहे.
आणि त्यानंतर आता उलथणीने या पराठ्याच्या कडा लूज करून साईड चेंज करून द्यायची आहे आणि दुसरी साईडही थोडं थोडं तेल टाकून अगदी छान असे भाजून घ्यायची आहे. अगदी टेस्टी असं हे थालीपीठ लागतं. तुम्ही याला थालीपीठ किंवा पराठा असंही म्हणू शकतात. आणि अगदी पोटभरीचा नाश्ता होऊ शकतो किंवा सायंकाळच्या जेवणात तुम्ही हे थालीपीठ बनवू शकतात. तर इथे दोन्ही साईड थालीपीठच्या अगदी छान अशा भाजून झाल्या आहेत. तर मी आता दुसरं थालीपीठही बनवून दाखवते. अगदी साधा, सोपा आणि पटकन तयार होणारा हा पदार्थ आहे. सकाळच्या घाई गडबडीत आपल्याला टिफिन बनवायचे असतात, नाश्ता द्यायचा असतो, तर अशा वेळेस तुम्ही हा पदार्थ बनवू शकतात. आणि जर तुम्हाला भाज्या वगैरे कापायला वेळ नसेल तर रात्रीच तुम्ही भाज्या व्यवस्थित निवडून स्वच्छ धुवून बारीक कापून फ्रीजमध्ये ठेवू शकतात. तर अशा प्रकारे बाजरीच्या पिठाचा पहिला पदार्थ तयार झाला आहे. त्यानंतर आता बाजरीच्या पिठाचा दुसरा पदार्थ बनवू. तर बाजरीच्या पिठाचे आप्पे बनवायचे आहेत. तर आपण जे थालीपीठसाठी मिश्रण भिजवलं होतं त्याच्यातच मी आता थोडंसं पाणी वाढवून घेतलं आहे. सर्व पदार्थ तेच टाकायचे आहेत. हवं तर तुम्ही दुसऱ्या कुठल्या भाज्या टाकू शकतात वेगळ्या. तर थोडंसं पाणी टाकून मी पीठ अजून सैलसर करून घेतलं आहे आणि त्यामध्ये पाव चमचा खायचा सोडा टाकून घेतला आहे. तुमच्याकडे इनो असेल तर तुम्ही इनोही वापरू शकतात. खायचा सोडा टाकून थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. यामुळे हे बाजरीचं पीठ आहे ते लगेच फर्मेट होतं, म्हणजे आप्पे अगदी छान येतात जाळीदार. तर सोडा टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आणि इकडे आता आप्पे पात्र तापायला ठेवलं होतं, छान तापलं आहे. तर आप्पे पात्रामध्ये थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं आहे. तर इथे तेल टाकून मी व्यवस्थित पसरवून घेतलं आहे आणि त्यानंतर आता तयार मिश्रण आप्पे पात्रात अगदी व्यवस्थित असं टाकून घ्यायचं आहे. तर अगदी झटपट तयार होणारे हे आप्पे आहेत. कुठलाही पीठ भिजत ठेवा किंवा मुरायला ठेवा असं काही नाही. अगदी छान जाळीदार असे आप्पे तयार होतात आणि टेस्ट तर खूप छान लागते. तर इथे आता मी सर्व आप्पे पात्रात व्यवस्थित मिश्रण टाकून घेतलं आहे. 3 ते 4 मिनिट झाकण ठेवलं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. तर इथे आता तुम्ही बघू शकता 3 ते 4 मिनिटांनी आप्पेची वरची साईड अगदी छान अशी कोरडी झाली आहे. आणि त्यानंतर आता सुरीने किंवा चमच्याने या आप्पेची साईड चेंज करून द्यायची आहे. बाजरीच्या पिठाचे असल्यामुळे यांचा कलर थोडासा काळसर दिसतो, पण टेस्ट खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. लहान मुलं शक्यतो बाजरीच्या पिठाचे पदार्थ खायला कंटाळा करतात, म्हणजेच भाकरी वगैरे ते खात नाही, तर त्यांना तुम्ही अशा प्रकारे वेगवेगळे पदार्थ करून खाऊ घालू शकतात. तर सर्व आप्पेची साईड चेंज करून अगदी थोडं थोडं तेल टाकून दुसरी साईडही अगदी छान अशी भाजून घ्यायची आहे. अगदी झटपट तयार होणारा हा पदार्थ आहे.
हवं तर तुम्ही मुलांना टिफिनलाही देऊ शकता. तर दुसरी साईडही अगदी छान अशी भाजून झाली आहे. मी केचपसोबत हे अप्पे सर्व केले आहेत. त्यानंतर बाजरीच्या पिठाचा तिसरा पदार्थ बनवू आपण. अगदी साधा सोपा पण अगदी टेस्टी तयार होतो. त्यासाठी मी इथे कढई तापायला ठेवली आहे आणि कढईत पाऊण वाटी पाणी टाकून घेतलं आहे. तर पाणी अगदी व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत त्यामध्ये आता मी इथे पाव चमचा हळद टाकून घेतली आहे. अर्धा चमचा जिरं टाकलं आहे. तुम्ही जिरेऐवजी जिरे पावडरही टाकू शकतात. 1 चमचा लाल तिखट टाकून घेतलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकतात. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अर्धा चमचा ओवा टाकून घेतले आहेत. आणि आता या पाण्याला अगदी छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे आता मी 1 चमचा तेलही टाकून घेतलं आहे. तर अगदी 1 ते 2 मिनिटात पाण्याला अगदी छान अशी उकळी यायला सुरुवात होते. तुम्ही बघू शकतात अगदी 1 मिनिटभर मी झाकण ठेवलं होतं. पाणी आता अगदी छान असं उकळायला सुरुवात झाली आहे. आणि आता लगेच यामध्ये 1 वाटी बाजरीचं पीठ टाकून घ्यायचं आहे. तर 1 वाटी बाजरीच्या पिठासाठी पाऊण वाटी पाणी अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तर पीठ अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये अगदी थोडीशी मेथीची भाजी स्वच्छ धुवून आणि बारीक कापून टाकून घ्यायची आहे. यामुळे या पदार्थाला टेस्ट खूप छान येते. तर मेथीची भाजी बारीक कापून मी टाकून घेतली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता मी गॅस बंद केलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला गॅस चालू नाही ठेवायचा, बंद करून घ्यायचा आहे आणि अगदी 5 ते 10 मिनिट झाकण ठेवायचं आहे. यामुळे अगदी छान अशी उकड तयार होते. त्यानंतर आता मी इथे एक ताट घेतलं आहे आणि त्या ताटात तयार केलेली बाजरीच्या पिठाची उकड काढून घेतली आहे आणि थोडीशी कोमट झाली की त्यानंतर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, ज्यामुळे पीठ हाताला चिटकणार नाही. आणि आता हे पीठ अगदी छान असं मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर थोडंसं कोरडं वाटत असेल तर तुम्ही थोडंसं कोमट पाण्याचा हात लावून हे पीठ मळून घेऊ शकता. पण अगदी छान असं हे पीठ तयार झालं आहे. उकड अगदी मस्त निघालेली आहे. आणि त्यानंतर आता या पिठाचे समान आकाराचे गोळे करून घ्यायचे आणि त्या गोळ्यांना अशा प्रकारे उंड्याचा आकार द्यायचा आहे. छान उंडे करून घ्यायचे. तुम्ही हवं तर खूप पातळसरही करू शकतात किंवा जाड राहिले तरी काही हरकत नाही. तर आता मी तयार पिठाचे 3 सारख्या आकाराचे उंडे करून घेतले आहेत. अगदी छान असा आकार दिलेला आहे लांबट. आणि त्यानंतर ज्या जाळीवर आपल्याला हे उंडे ठेवायचे उकडण्यासाठी त्या जाळीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि तयार करून घेतलेले जे उंडे आहेत ते अशा प्रकारे जाळीवर ठेवून घ्यायचे आहेत. तर एका साईडला मी कढईमध्ये पाणी तापायला ठेवलेलं आहे. पाणी अगदी व्यवस्थित तापू द्यायचं आहे. तर थोडंसं अंतर ठेवून मी हे उंडे जाळीवर ठेवून घेतले आहेत. पाणी छान तापलेलं आहे. पाण्यात मी थोडीशी एक लहानशी जाळी ठेवून घेतली आहे आणि त्या जाळीवर आता ही उंड्यांची जाळी ठेवून घेतली आहे आणि वरून परत झाकण ठेवायचं आहे. आणि आता 8 ते 10 मिनिट हे उंडे अगदी छान असे उकडून घ्यायचे आहेत. तर इथे आता 8 ते 10 मिनिट झालेले आहेत. त्यानंतर आता हे उंडे अगदी छान असे गार होऊ द्यायचे आहेत. तर गार झालेले उंडे मी एका ताटात काढून घेतले आहेत. गार झाल्यावर यांचा थोडासा रंग बदलतो, बाजरीचं पीठ असल्यामुळे थोडासा काळसर रंग होतो. आणि इथे आता पोळपाट घेतले आणि सुरीने हे उकडलेले उंडे अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहेत. अगदी छान असे उकडून झालेले आहेत. तर अगदी नवीन अशी ही रेसिपी आहे, खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, बघा तुम्हालाही नक्कीच आवडेल. तर मी आता उकडलेले सर्व उंडे अशा प्रकारे कट करून घेते. अगदी पातळसर कट करून घ्यायचे, जास्त जाडसर नाही ठेवायचे. आणि उकडले गेलेले असल्यामुळे खायला यांची टेस्ट खूप छान लागते. तर मी आता सर्व उंडे छान कट करून घेतलेत. एका साईडला कढईमध्ये तेल तापायला ठेवलं होतं. तेल छान तापलंय तर त्या तेलात अर्धा चमचा जिरं, 8 ते 10 कढीपत्त्याची पानं, पाव चमचा हिंग टाकून घेतला आहे. त्यानंतर इथे 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत मी, त्याही बारीक कापून टाकून घेतल्या आहेत. मिरची टाकून अगदी व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आणि इथे आता 1 चमचा भरून सफेद तीळ टाकून घेतली आहे. छान तडका तयार करून घ्यायचा आहे. तीळ टाकून थोडंसं परतून घेतलं आहे मी आणि कट करून घेतलेले उंडे आता कढईत टाकून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित परतून घ्यायचे. आणि हे उंडे अगदी 1 ते 2 मिनिट छान परतून घ्यायचे, यामुळे ते अगदी छान कुरकुरीतही होतात बाहेरच्या साईडने आणि टेस्ट तर खूप छान लागते. तर सर्व उंड्यांना तडका अगदी छान असा लागलेला आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीरही मी बारीक कापून टाकून घेतली आहे. खाताना कोथिंबीर छान लागते उंड्यांबरोबर. तर व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे.
तर अगदी छान असे परतून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. 1 ते 2 मिनिट मी व्यवस्थित परतून घेतलेत. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. लहान मुलांना जर तुम्ही हा पदार्थ दिला तर त्यांना अगदी नवीन असा दिसतो आणि ते अगदी आवडीने खातील. तर तुम्ही बघू शकता अगदी छान असं तडका या उंड्यांना लागलेला आहे. तर अशा प्रकारे मी हा पदार्थ केचपसोबत सर्व केलेला आहे. त्यानंतर बाजरीच्या पिठाचा चौथा पदार्थ म्हणजे बाजरीच्या पिठाचे डोसे, अगदी झटपट तयार होणारे. तर त्यासाठी मी आता एका मोठ्या वाटीत एक वाटी भरून बाजरीचं पीठ टाकून घेतलं आहे. एक मीडियम आकाराचा कांदाही बारीक कापून टाकून घेतला आहे. एक लहान मिरची बारीक कापली आहे तीही टाकून घेतली आहे. भरपूर अशी कोथिंबीर टाकली आहे. अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता ज्या वाटीने पीठ घेतलं त्याच वाटीने एक वाटी पाणी टाकून घेतलं आहे. पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाच्या सर्व गुठळ्या व्यवस्थित मोडून घ्यायच्या आहेत. तर इथे आता मला पाण्याचं थोडंसं प्रमाण कमी वाटतं आहे, तर मी परत अर्धी वाटी पाणी टाकून घेतलं आहे. एक वाटी बाजरीचं पीठ, तर त्यासाठी 1.5 वाटी पाण्याचा वापर करायचा आहे. एका साईडला तवा अगदी छान असा तापलेला आहे. तेल टाकून घेतलं आहे मी तव्यावर. आणि जेव्हा आपण हे मिश्रण तव्यावर टाकू डोशाचं तेव्हा वाटीने मिक्स करून मग टाकायचं आहे. तर इथे आता मी मिश्रण अगदी व्यवस्थित मिक्स करून तव्यावर बाहेरच्या साईडने टाकायचं आहे, जेणेकरून ते अगदी छान असं पसरतं. तर अगदी छान असा डोसा सेट झाला आहे, तुम्ही बघू शकता जाळी अगदी छान अशी पडलेली आहे. साईडने मी थोडंसं तेल टाकून घेतलं आहे आणि वरची साईड अगदी छान अशी कोरडी झाली की त्यानंतर उलटणीने कडा व्यवस्थित मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. आणि आता या डोशाची साईड चेंज करून दुसरी साईडही अगदी छान अशी भाजून घ्यायची आहे. तर ज्या मैत्रिणींना बाजरीची भाकर बनवता येत नसेल अशा मैत्रिणींनी हे बाजरीचे डोसे एकदा नक्की ट्राय करून बघा, बघा तुम्हाला नक्कीच आवडतील. तर मी राहिलेल्या मिश्रणाचेही डोसे बनवून घेतलेत, खूप छान लागतात. त्यानंतर आता बाजरीच्या पिठाचा पुढचा पाचवा पदार्थ बघू आपण. तर इथे आता मोठ्या वाटीत मी एक लहान वाटी भरून बाजरीचं पीठ टाकून घेतलं आहे आणि त्यानंतर अर्धी वाटी गव्हाचं पीठ टाकून घेतलं आहे, आपण चपातीसाठी वापरतो ते. आणि इथे आता ओवा घेतले आहेत मी अर्धा चमचा, त्या हातावर थोडासा क्रश करून मग टाकायचे आहेत. तर ओवा टाकून घेतले आहेत. त्यानंतर 2 चमचे तीळ घेतली आहे, सफेद तीळ. सफेद तीळ आपल्या शरीरासाठी खूप चांगली असते हिवाळ्यात. आणि इथे आता 1 चमचा भरून लाल तिखट टाकून घेतलं आहे, पाव चमचा हळद टाकली आहे. आणि त्यानंतर अर्धा चमचा जिरं घेतलं आहे, तेही थोडंसं हातावर क्रश करून आणि मग टाकायचं आहे. तुम्ही याऐवजी जिरे पावडरही वापरू शकतात. तर चवीनुसार आता मीठ टाकून घेतलं आहे आणि आता हे सर्व कोरडं साहित्य अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आता सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स झालं आहे. तर सुरुवातीला माझ्याकडून हिंग टाकायचा राहिला होता, तर इथे आता पाव चमचा हिंग टाकून घेतला आहे मी. आणि त्यानंतर इथे मेथीची भाजी घेतली आहे मी एक वाटी भरून, स्वच्छ धुवून थोडी निथळून घ्यायची, पाणी पूर्ण काढून घ्यायचं मेथीच्या भाजीचं. आणि त्यानंतर थोडीशी अर्धवट बारीक कापून मेथीची भाजी टाकून घ्यायची आहे. आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतली आहे. आणि त्यानंतर आता अगदी 1 ते 2 चमचे दही टाकून घ्यायचं आहे. दही जास्त आंबट वापरू नका, अगदी गोडसर असं जे मवळं दही असतं तेच वापरा. आणि त्यानंतर आता इथे मी 1 चमचा भरून तूप टाकून घेतलं आहे. आणि हे सर्व साहित्य आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लगेच आपल्याला पाण्याचा वापर नाही करायचा, कारण मेथीची भाजी, कोथिंबीर आणि दही यांच्या ओलसरपणामध्येच हे पीठ अगदी छान असं भिजलं जातं. तर इथे आता मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि 8 ते 10 लसूणच्या पाकळ्या असं मी खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलं होतं, तो मिरचीचा ठेचाही टाकून घेतला आहे. हाताने अगदी व्यवस्थित असं हे मिक्स करायचं आहे. हे मिक्स करताना मेथीची भाजी अगदी छान अशी बारीक होत जाते. आणि इथे आता मी अगदी छान असा गोळा भिजवून घेतला आहे पिठाचा. थोडंसं तूप हाताला लावून मी परत थोडं मळून घेतलं आहे. आणि त्यानंतर आता हाताला तेल लावून या पिठाचे समान आकाराचे गोळे करून घ्यायचे. तुम्ही हवं तर एक एक दोन दोन गोळेही बनवून लाटून घेऊ शकता, पण अशा पद्धतीने जर एकसारखे गोळे करून घेतले की आपल्यालाही अंदाज येतो की किती प्रमाणात हा पदार्थ बनणार आहे ते. तर इथे आता मी सारख्याच आकाराचे सर्व पिठाचे 5 ते 6 गोळे करून घेतलेत. आणि त्यानंतर आता इथे मी कोरडं गव्हाचं पीठ घेतलं आहे, एक पिठाचा तयार गोळा घेतला आहे, त्याला कोरडं कणिक लावून घेतलं आहे. हाताने थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे हे पीठ अशा पद्धतीने. आणि आता लाटण्याने अलगद लाटून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसरच लाटायचं आहे, जास्त पातळ नाही करायचं. बाजरीचं पीठ असल्यामुळे थोडेसे तडे जातात, पण काही हरकत नाही. इथे आता मी जाडसर असं लाटून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता सर्व साईडने अगदी एकसारखं लाटून घेतलं आहे. आणि आपल्याला अगदी गोल पाहिजे असेल तर इथे मी आता काठ असलेलं एक डब्याचं झाकण घेतलं आहे, त्या झाकणाने व्यवस्थित गोल आकारात कापून घ्यायचं आहे. यामुळे आपल्याला हा पदार्थ दिसायलाही छान वाटतो. तुम्ही हवं तर असंही ठेवू शकतात न कापता.
तर इथे आता एका साईडला तवा तापायला ठेवला होता. तवा अगदी छान असं तापला आहे. तयार पराठा मी टाकून घेतला आहे. वरून भरपूर असं साजूक तूप लावून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर तेलाचाही वापर करू शकता, तूप नसेल तर. आणि आता लागेल तसं थोडं थोडं तूप लावून दोन्ही साईडने अगदी खरपूस असा हा पदार्थ भाजून घ्यायचा आहे. आणि तव्यावर हे शेकताना थोडं थोडं तूप लावत राहायचं आहे, यामुळे अगदी छान कुरकुरीत आणि टेस्टी असा हा नाश्ता तयार होतो. तर इथे तुम्ही बघू शकता दोन्ही साईड अगदी छान अशा भाजून झाल्या आहेत. तर अशा प्रकारेच आता मी राहिलेल्या पिठाचेही पराठे बनवून घेते. तर सर्वच पदार्थ अगदी अप्रतिम आहेत आणि मेन म्हणजे हिवाळ्यात बाजरीच्या पिठाचे पदार्थ हे खाल्लेच पाहिजे. तर तुम्हीही अशा प्रकारे मी दाखवलेल्या पदार्थांपैकी तुम्हाला जो पदार्थ आवडेल तो नक्की ट्राय करा, बघा तुम्हाला नक्कीच आवडतील. तर बाजरीच्या पिठाचे सर्व पदार्थ तयार झालेत.